जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती 2022च्या अनुषंगाने जो काही टप्पा 2 With interview आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या दोघी याद्या सध्या बघा या ठिकाणी पब्लिश झाल्या आहे. कालच्या दिवसाला जी काही ती यादी म्हणजे विथ इंटरव्ह्यूची यादी पब्लिश झाली. बरेचसे उमेदवार सध्या बघा त्या ठिकाणी यादी जी आहे तर ती यादी बघून त्या ठिकाणी नाराज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण का की जी काही यादी सध्या बघा मागच्या 1 महिन्यापासून 2 महिन्यापासून वाट बघत होते की आपलं कुठंतरी यादीमध्ये सध्या बघा नाव येणार, कारण ज्या वेकेन्सी होत्या तर त्या वेकेन्सी 8000 प्लस या ठिकाणी वेकेन्सी होत्या. तर त्या 8000 प्लसमध्ये ज्या काही नावं असेल तर ती नावं सध्या बघा आपलं देखील त्या ठिकाणी यायला पाहिजे होतं. अशा पद्धतीने जे सध्या बघा आस लावून बसलेले होते, परंतु अचानक त्या ठिकाणी कालच्या दिवसाला जी काही यादी आहे ती सध्या बघा पब्लिश झाली आणि त्याच्यामध्ये बहुतांशी उमेदवारांचं जे काही रिकमेंडेशन लिस्टमध्ये जे नाव असेल तर ते नाव सध्या आपल्याला पाहायला मिळालं नाही. तर ह्याच्यामध्ये सर्वात जे काही महत्त्वाची जी बाब आहे तर ती म्हणजे आधी देखील ज्या याद्या लागल्या आहेत तर त्या यादीमध्ये जे ऑलरेडी सध्या बघा फेज 1मध्ये जे उमेदवार सिलेक्टेड आहे, बरोबर, फेज 1मध्ये जे उमेदवारांची निवड झालेली आहे तेच उमेदवार सध्या बघा दोनदा तीनदा चारदा अशा पद्धतीने प्रत्येक यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आहे. आता फेज 1ची जी काही यादी आहे त्या यादीमधले उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी जी काही फेज 1मध्ये इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड लागला होता तर त्या राऊंडमध्ये देखील सध्या बघा तेच उमेदवार पाहायला मिळाले. त्यानंतर टप्पा 2मध्ये देखील सध्या बघा जे काही लागलेले जे काही दोघ्या याद्या आहेत तर ह्या यादीमध्ये देखील सध्या तेच उमेदवार पाहायला मिळाले. तर आपण मागे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की जास्तीत जास्त जे काही उमेदवार असेल तर ते उमेदवार आधी जे सध्या बघा जॉईन झालेले आहे तर तेच उमेदवार आपल्याला प्रत्येक यादीमध्ये तेच तेच रिपीट होताना इथे दिसेल. तर त्या अनुषंगाने बघा ही जे काही भरती प्रक्रियेमध्ये हा जो नियम होता तर हा नियम अतिशय बघा त्या ठिकाणी चुकीचा आपण म्हणू शकतो, कारण एका उमेदवाराला ह्या ठिकाणी जी काही भरती प्रक्रिया आहे तर त्या भरती प्रक्रियेमध्ये 3 ते 4दा सध्या बघा ह्या ठिकाणी चान्स जो आहे तर तो इथं देण्यात आलेला आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जे काही परीक्षा होती तर ती परीक्षा आपल्याला माहिती आहे की एकदा झाली आणि मार्क जे होते तर त्या मार्कावर सध्या ज्या पदासाठी जो उमेदवार सिलेक्ट झाला तो सिलेक्ट होऊन त्या ठिकाणी त्याचं जे काही पुढील जे काही सध्या बघा भरती प्रक्रियेसंदर्भात जी निवड प्रक्रिया होती तर त्याच्यामध्ये तो सहभाग त्या ठिकाणी न घेता तिथेच जर स्टॉप झाला असता तर प्रत्येक उमेदवाराला ह्या भरतीमध्ये कुठं ना कुठं सध्या बघा संधी मिळाली असती. तर त्या अनुषंगाने बघा इथं एक सध्या जी यादी आहे तर ती यादी तुम्हाला दाखवतो. आता ही जी रिकमेंडेशन यादी आहे तर ही काल पब्लिश झालेली इथं 25/6/2025ची यादी आहे. आता ही कोणत्या संस्थेची आहे तर इथं तुम्ही जे काही मॅनेजमेंट आहे तर तुम्ही बघू शकतात जनता शिक्षण प्रसारक मंडळ संदर्भात ह्या ठिकाणी यादी आहे. आता ह्याच्यामध्ये मराठी मीडियमचं सेकंडरीची बघा इथं जी काही पोस्ट होत्या तर त्या पोस्ट आल्या होत्या. तर एकंदरीत इथं जवळपास 19 जे काही या ठिकाणी पदं होती तर ती पदं आली होती. आता इथं 19 पदासाठी किती उमेदवार सध्या रिकमेंडेशन झाले तर 165 उमेदवार या ठिकाणी रिकमेंडेशन झालेले आहे. आता 165 उमेदवार रिकमेंडेशन झाले तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आता इथे ओपन जनरल 3 असेल तर 30 उमेदवार इथं रिकमेंडेशन झाले, म्हणजे जो रेशो आहे तो एका पदासाठी 10 उमेदवार सध्या इथं रिकमेंडेशन झाले. परंतु काही ठिकाणी जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार 10 त्या ठिकाणी रिकमेंडेशन न होता इथं तुम्ही बघू शकतात. आता जे काही इथं जर समजा 8 उमेदवार आपल्याला दिसत आहे, म्हणजे एक वेकेन्सी होती ST संदर्भात, तर इथं फक्त 8च उमेदवार रिकमेंडेशन झाले. तसंच SCचं जे काही इथं बघा एक सर्व्हिसमॅन संदर्भात एक पोस्ट होती आणि कोणत्याही प्रकारचा उमेदवार इथं रिकमेंडेशन झालेला नाही, बरोबर. तसंच बघा इथे EWS संदर्भात जर आपण बघितलं, EWS सर्वसाधारण एक वेकेन्सी होती, 10 उमेदवार मिळाले. त्यानंतर EWS महिलांसंदर्भात एक वेकेन्सी होती, तर इथं फक्त 7च उमेदवार सध्या तिथं मिळाले आहे. आता ह्याच्यामध्ये जर कट ऑफचा जर आपण इथं बघितलं ह्या संस्थेसंदर्भात तर ओपन संदर्भात इथं बघा 123चा कट ऑफ आहे, वुमन संदर्भात 125 कट ऑफ आहे. असं प्रत्येक कॅटेगरीचा इथं आपल्याला कट ऑफ पाहायला मिळतोय. आता हा SC संदर्भात 97 आहे, त्यानंतर 89 इथं देण्यात आलेला आहे, बरोबर. आता ह्याच्यामध्ये जे रिकमेंडेशन झालेले उमेदवार आहे तर ते उमेदवार तुम्हाला इथं बघा लिस्ट दाखवतो तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक सब्जेक्ट वाईज इथं जे काही टीचिंग मीडियम असेल किंवा सब्जेक्ट असेल तर सब्जेक्ट देखील तुम्हाला दाखवतो. जवळपास सर्व सब्जेक्ट आले होते. ह्याच्यात इंग्रजी विषय असेल, मराठी विषय आहे, मॅथमॅटिक्स आहे, सायन्स आहे, बायोलॉजी होता, इकॉनॉमिक्स अँड पॉलिटिकल सायन्स होता. त्यानंतर इथं बघा हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्स होता, हिस्ट्री, सोशॉलॉजी, त्यानंतर परत इंग्रजी, मराठी, त्यानंतर इंग्रजी मराठी, त्यानंतर मॅथमॅटिक्स, त्यानंतर सोशोलॉजी, इकॉनॉमिक्स असे जे विषय आहे तर ते विषय इथं आलेले होते. म्हणजे इथे 165 उमेदवार सध्या शिफारस झाले. आता ह्याच्यामध्ये यादीत जर आपण इथं बघितलं तर यादीमध्ये तुम्हाला हायेस्ट जो उमेदवार आहे तर तो तुम्हाला दाखवतो. आता इथं आपण जे काही कॅन्डिडेटचं नाव जे आहे तर ते सध्या ब्लर केलं आहे, तर इथं तुम्ही बघू शकतात. आता हा XY सध्या कॅन्डिडेट आहे, बरोबर. तर ह्याचं जे काही टेट मार्क आहे तर ते आहे 167. किती मार्क आहे तर 167 मार्क. मग आता 167 मार्कवाला हा कुठंतरी बघा त्या ठिकाणी फर्स्ट जो काही फेज होता तर त्या फर्स्ट फेजमध्ये कुठंतरी निवड झाली असेल, बरोबर. त्यानंतर जो काही फेज 1चा जो interview चा राऊंड होता त्या राऊंडमध्ये देखील हा उमेदवार सध्या पाहायला मिळाला असेल आपल्याला. त्यानंतर जी काही कन्व्हर्टेड यादी असेल त्या यादीमध्ये देखील बघा हा उमेदवार पाहायला मिळाला. त्यानंतर विदाऊटची जी काही यादी असेल तर ती विदाऊटची यादीमध्ये देखील हा उमेदवार पाहायला मिळाला आणि विथची यादी आहे तर त्याच्यामध्ये देखील हा उमेदवार सध्या पाहायला या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. कारण जे काही मार्क आहे तर ते मार्क सध्या बघा या ठिकाणी 167 मार्क आहे. तर आता ह्याची निवड कितीदा झाली? फर्स्ट यादीमध्ये एकदा, त्यानंतर interview फर्स्ट जी काही फेज होती दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, म्हणजे एक उमेदवार 5 यादीमध्ये सध्या बघा आपल्याला 5 वेळास त्याची जी काही शिफारस असेल तर ती पाहायला मिळाली. आता ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवार आहेत, तर इथं तुम्ही बघू शकता आता हा 167 मार्क, त्यानंतर 151 मार्काचा दुसरा उमेदवार इथं बघा पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढचे जे बघितले आपण 147 मार्क, 146 मार्क, बरोबर, त्यानंतर 143 मार्क, 143 मार्क, तर ह्या ठिकाणी बघा 141 मार्क. तर तुम्ही ह्या ठिकाणी अंदाज लावू शकता. तर तुमचे जे काही 100 किंवा 110 मार्कवाला या ठिकाणी कुठं जवळपास तरी तुम्हाला दिसणार नाही, कारण एवढे सगळे जर मार्क हायेस्ट जर असेल तर जे काही कमी मार्कवाले जे यादीसाठी वाट बघत होते तर ते सध्या बघा या ठिकाणी कुठं त्यांचा थांग पत्ता या ठिकाणी लागणार. तर इथं 134, 132, 131 अशा पद्धतीचे जे काही मार्कवाले उमेदवार आहे तर तेच उमेदवार इथं रिकमेंडेशन जे असेल तर ते प्रत्येक संस्थेमध्ये, प्रत्येक आस्थापनामध्ये पाहायला आपल्याला मिळत आहे. म्हणजे इथे जे कमी मार्क होते तर त्या कमी मार्कवाल्या उमेदवारांना या ठिकाणी नक्की बघा फटका बसलेला आहे, कारण प्रत्येक यादीमध्ये जे ऑलरेडी इथं सिलेक्टेड उमेदवार आहे तर ते सिलेक्टेड उमेदवारच सध्या पुन्हा ह्या ठिकाणी जी काही interview ची यादी आहे तर त्या interview च्या यादीमध्ये आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळाले आहे. तर ही जी काही भरती प्रक्रिया सध्या बघा आता जी काही शेवटची स्टेज होती, बरोबर, कारण जी काही 2022ची पदभरती आहे तर ती जवळपास आता आपल्याला अंतिम टप्प्यामध्ये आलेली पाहायला इथं मिळत आहे. आता जर हाच नियम जर ह्या ठिकाणी 2025ची जी काही पदभरती असेल तर त्या पदभरतीमध्ये जर इथं बघा राहिला तर सध्या अशाच पद्धतीचे जे जर याद्या सध्या 2025च्या जी पदभरती आहे TET 3 संदर्भात तर त्याच्यामध्ये जर राहिला तर तरी ह्या ठिकाणी बघा अशाच पद्धतीने जे काही नुकसान असेल तर ते इतर विद्यार्थ्यांचं तिथं होऊ शकतं. तर हा जर नियम असेल तर हा नियम जर ह्या ठिकाणी 2025ची जी काही पदभरती होणार आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जी काही संधी असेल तर ती संधी सध्या बघा एकाच वेळा प्रत्येक उमेदवाराला ह्या ठिकाणी मिळायला पाहिजे, जेणेकरून इतर जे काही बांधव असेल, इतर उपयोगिताधारक असेल तर त्यांना देखील सध्या बघा ह्या भरती प्रक्रियेमध्ये संधी त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. म्हणून हे जे काही नियम आहे तर ह्या नियमावरती जे काही सध्या बघा बदल असेल तर ते बदल व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने तुम्हाला नेमकं काय वाटतं तुम्ही कमेंट देखील ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही करू शकतात. ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी भरती प्रक्रिया सध्या बघा जे काही रिकमेंडेशन झालेलं आहे त्याच्यामध्ये तुमचं देखील नाव त्या ठिकाणी येऊ शकलं असतं, जर का ह्या ठिकाणी जे उमेदवार ऑलरेडी सिलेक्ट आहे ते पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी रिपिटेशन झालेलं आहे तर ह्याच्या माध्यमातून बघा इतर जे काही उमेदवार असेल कमी मार्क जे सध्या 1, 2, 4 मार्कांनी राहून गेले होते तर त्या उमेदवारांचं कुठंतरी इथं नुकसान झालेलं आहे. आता हा जो काही पुढील वर्गासाठी बघा जो काही त्यांना दिलेला अधिकार आहे, त्यांचा जो काही हक्क असेल, परंतु तो जो सध्या हक्क असेल तर तो हक्क 2 ते 3 4दा वेळा सध्या बघा त्यांना त्या ठिकाणी यूज झालेला आहे, बरोबर. जर त्यांना जास्त जर सध्या बघा मार्क असेल आणि त्यांना पुढील वर्गासाठी संधी जर द्यायची होती तर फक्त एकदा संधी त्या ठिकाणी दिली गेली असती तर ते बघा त्या ठिकाणी त्यांना देखील योग्य होतं आणि इतर उमेदवारांची देखील त्यांना जी काही संधी असेल तर ती संधी मिळाली असती. परंतु ह्या पदभरतीमध्ये एकदा संधी त्या ठिकाणी मिळाली नाही तर त्या उमेदवारांना, ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना 4 ते 5दा सध्या बघा एकाच ह्या ठिकाणी भरतीमध्ये संधी इथं मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे 4 ते 5 राऊंड सध्या झाले तर ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहे तर ते सध्या कमी मार्कवाले देखील जॉईन झाले असते जर का ह्यांना संधी फक्त एकदा दिली गेली असती. परंतु इथं प्रत्येक ज्या काही याद्या आहे तर ते याद्या कालांतराने लागत असल्यामुळे प्रत्येक वेळेला संधी त्या ठिकाणी दिली गेल्यामुळे जे कमी मार्कवाले उमेदवार आहे तर ते सध्या या ठिकाणी लागू शकले नाही. त्यांचं जे काही रिकमेंडेशन असेल तर ते कुठेही आपल्याला पाहायला मिळालं नाही. तर हा एक तोटा सध्या इथं झालेला आहे. तर ही जी काही नियमावली असेल तर ही नक्की बदलायला पाहिजे. त्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा, जेणेकरून इतर जे काही उमेदवार असेल तर त्यांना देखील पुढील जी काही TET 3 भरतीमध्ये संधी नक्कीच अवेलेबल इथं होणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. नेमका मेरिट किती लागलं, कट ऑफ किती लागला त्या अनुषंगाने पुढच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, नक्की कमेंट करा तुम्ही. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.